नवीन मराठी वर्ष सर्वांना सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावो असं मनोगत ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केलं.
आज पाडव्याच्या शुभमुहूर्तावर देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी गुढीपाडव्यानिमित्त गुढी उभा करून सोलापुरातील जनतेसाठी येणारं वर्ष सुखसमृद्धीचं जावो अशी प्रार्थना केली. येणारी 5 वर्ष सुखसमृद्धीची तसंच विजयाची जावो अशी प्रार्थनाही त्यांनी यावेळी केली.
आज इथं गुढी उभारलेली आहे आणि हे चैत्रामध्ये गुढी हा समारंभ आमच्या सगळ्या नुसतेच हिंदू नाही पण मुसलमानही आता एवढे कितीतरी याच्यात सामील झालेले आहेत. या सगळ्यांनी मिळून ही गुढी उभी केलेली आहे आणि ह्या गुढीच्या माध्यमातून आपण सगळ्यांना हा शुभ संदेश देतो आहोत की हे येणारं वर्ष, येणारे 5 वर्ष काँग्रेस पक्षाला सुखाचे, समृद्धीचे आणि विजयाचे जावो अशा प्रकारची इथं प्रार्थना आम्ही करतो आहोत.
यावेळी काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, माजी गृहमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, सुरेश हसापुरे, विनोद भोसले, सुशील बंदपट्टे, बाबा करगुळे, संजय हेमगड्डी, नंदकुमार पवार, तिरुपती परकीपंडला, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, सुमन जाधव, शोभा बोबे व काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.